का बक्षीस घरी नेऊ मी? पावसाचा अंदाज घ्या, सोडाय पाठ दिशी इथं तरा.
सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी मायक्का प्रसन्न चिरंजीव प्रियांशु शुभम नलावडे सुळेवाडी कडगुण अ. ही विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या मुस्लिम ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन.
आमचे मित्र आणि तसेच आठ नंबरचं
गाडी फायनल साठी पात्र.
सोडा सात सोडा.
आठ नंबरचं बक्षीस दिलेले किशोर बागल, सरपंच डांबेवाडी यांचंही मैदानात आगमन झालेलं आहे. स्टेजवर यायचं आहे. तुमची टीम बसले इथे.
सुंदर अशी गाडी पळवली.
या लवकर इकडे सरपंच.
मुश्रीफ ड्रायव्हर बोटकरांनी.
काय का प्रकारात या.
उजवीला पळाला विटेकरांचा चेंडू आणि डावीला पळाला सुळेवाडीकर. सुंदर अशी गाडी पळवली मुस्लिम ड्रायव्हरनी. गाडी फायनलसाठी पात्र. विटेकरांचा आदत किंग चेंडू.
सेमी फायनल सात सुटतोय. सात मध्ये एकला सातारा, दोन ला मायणी, तीन ला सातारा, चार ला विसापूर, पाच ला विटा, सहा ला यवत.